नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये cook-with-kaviमध्ये. आज आपण पिठलं भाकर अगदी सोप्या पद्धतीने बनवायला इथे शिकणार आहोत. सर्वात प्रथम आपण इथे कढई घ्यायची आहे, ती थोडी तापवून घ्यायची आहे. त्यात आपण आपल्या सोयीनुसार तेल घालूया. मी यात अडीच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात आपण मोहरीचं फो मोहरीची फोडणी देणार आहोत. तर यात तसं तेल तापेल त्यात आपल्याला मोहरी टाकायची आहे. यात मी साहित्य आपलं ऑल आधीपासून चिरून घेतलेलं आहे. कढीपत्ता यात आपण मी घातलेला आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेला लसूण घालत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा तर टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल. मी यात थोड्याशा आबाडधोबाड काप चिरून घेतलेल्या मिरची आणि थोडासा जाडसर घेतलेला कांदा परतून घेत आहे. ह्याला एक मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. जसं आपलं परतून होईल त्यात आपण लगेच आपण इथे बेसनचं पीठ आहे जे मी थोड्याशा पाण्यामध्ये घोळून घेतलं होतं तेही आपण यात लगेच टाकून घेणार आहोत. याच टायमाला आपण मिक्स करायच्या अगोदर आपण चवीनुसार मीठ आणि हळद हे घालून घेणार आहोत. जसं हे झालं की आपण ह्याला एकत्र मिक्स करून घेऊया. ज्या पान ज्या भांड्यामध्ये मी बेसनचं पीठ घोळून घेतलं होतं त्यातच थोडं पाणी टाकून मी यात पाणी टाकणार आहे. पाणी यात आपण आपल्या सोयीनुसार टाकायचं आहे, जसं आपल्याला बेसन घट्ट वगैरे हवं असेल. याला पिठलं बेसन असंही म्हटलं जातं. पाच मिनटात ते पाच ते दहा मिनटं वाफ ठेवून हे आपलं बेसन तयार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरसोबत ह्याला आपण गरमागरम सर्व करायचं आहे. पिठलासोबत तर भाकर तर हवीच, तर आपण इथे आज भाकर पण बनवायला शिकणार आहोत. आपल्याकडे जे भाकरीचं पीठ असेल ते भाकरीचं पीठ, पण माझ्याकडे जे भाकरीचं पीठ आहे ते सर्वांनी ओळखून दाखवायचं आहे. भाकरीचं पीठ मी माझ्या परातीमध्ये घेतलेलं आहे. परातीचं भाकरीचं पीठ जसं तुम्ही मळता त्याप्रकारे तुम्ही मळून घ्यायचं आहे. मी इथे माझ्या सोयीनुसार थोडंसं सैलसर मळून घेणार आहे आणि आपण त्याची छानशी एक भाकर थापून घेणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये मला सर्वांनी नक्की कळवा की मी कोणत्या भाकरीचं पीठ वापरत आहे. इथे आपल्या हाताच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरी खायलाही सोपी आणि पौष्टिकही असते. जेवढी भाकरीचं हुंडा ह्याला म्हणणार, जेवढं आपल्याला हवं तेवढं आपण गोल गोल करून घेऊया. त्यानंतर आपण त्याला अशा प्रकारे करूया व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि मी याची भाकर छान प्रकारे थापून घेत आहे. थोडंसं भाकरीचं पीठ टाकूया खाली आणि गोल गोल करून मी याची भाकर थापून घेते. भाकर थापून झाल्यावर त साईडलाच मी भाकर थापताना तवा गरम करून ठेवला आहे. तवा हा हाय फ्लेमवर ठेवावा, जेणेकरून भाकर आपली गरम चांगल्या दोन शेकल्या जाते, चांगले तिला कलर येतो. आणि दुसरी गोष्ट, तवा हाय फ्लेमवरच ठेवायचा असतो. बोलता बोलता माझी भाकरही थापून झालेली आहे. तवाही आपला गरम आहे. तव्यावर भाकर टाकून झाली आहे आणि एका बाजूने पाणी टाकून आपल्याला भाकर चेक करून घ्यायची की दुसरी बाजू झाली आहे की नाही. मग पाण्यावाली बाजू उलटून आपल्याला भाकर परतून घ्यायची आहे आणि अशीच एक दोन मिनटं ठेवून भाकर पलटून भाकर बघा कशी टम्म माझी फुगलेली आहे. तुमची पण भाकर अशी फुगते का?
हो ना? बरोबर. चला आता भाकर कडेकडेने छान आपल्याला शेकून घ्यायची आहे. बघू शकता भाकर अशी टम्म फुगलेली आहे माझी. आणि आता ही भाकर आपली झालेली आहे, आपलं पिठलंही झाले आहे. चला आता मग गरम गरम पिठलं भाकरी खाऊया. मी अशी परातीमध्ये एका वाटीमध्ये पिठला घेते आणि सोबत ही आपली तयार झालेली भाकर. आणि ही भाक पिठलं भाकरी तुम्हीही नक्की करा. या पद्धतीने मी पिठलं तयार केलं आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता मला नक्की कळवा. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की कशी झाली ही पिठलं भाकरी. Thank you.